लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. किरण कांबळे यांना मिरजेत विविध गणेश मंडळांच्या आरतीचा मान, महाप्रसादाचंही वाटप. मिरजेत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे किरण कांबळे यांना विविध गणेश मंडळांच्या आरतीचा मान देण्यात आला.
या दरम्यान कांबळे यांनी दोस्ती गणेशोत्सव मंडळासह अनेक गणेश मंडळांना भेटी देत श्री गणरायाचे दर्शन घेतले. त्यांच्या आगमनानंतर अनेक मंडळांनी विशेष आमंत्रण देत त्यांना आरती करण्याची संधी दिली. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात पार पडलेल्या या कार्यक्रमात कांबळे यांनी श्री गणरायाच्या चरणी आरती अर्पण करून आशीर्वाद घेतला. यावेळी उपस्थित गणेश भक्तांसोबत संवाद साधत त्यांनी गणेश उत्सवाचे महत्त्व अधोरेखित केलं. शिवाय विविध गणेश मंडळांच्या वतीनं आयोजित महाप्रसाद वितरणाचा मानही किरण कांबळे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यामुळे गणेश भक्तांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.